मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकामध्ये काम करणं म्हणजे दुकानदारांशी, गाळेधारकांशी वाईटपणा, अर्थात हा त्यांच्या जॉबचा भाग आहे. सातपूरचे सिंग म्हणून ओळखले जाणारे अतिक्रमण विभाग पथकातील श्री तानाजी निगळ यांनी हा वाईटपणा स्वीकारला, मात्र ते सातपूरचा आज श्वास बनले आहेत. गेल्या काही वर्षांपासून सातपूरचा श्वास कोंडला होता. छत्रपती शिवाजी महाराज मंडई आणि पुतळ्या परिसरामध्ये अतिक्रमणं वाढली होती. मात्र अतिक्रमण विरोधी पथकामध्ये दाखल झाल्यानंतर श्री तानाजी निगळ यांनी सर्वप्रथम पुतळ्याभोवतीची सर्व अतिक्रमणे काढली. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री, उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर, विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिक्रमण विभागाच्या टीमसह सातपूरमध्ये जोरदार अतिक्रमण विरोधी कारवाई सुरू आहे आणि सातपूरचा गुदमरलेला श्वास आता मोकळा होत आहे. या पाठीमागे जे धाडस लागतं ते धाडस म्हणजे सातपूरचे सिंग म्हणून ओळखले जाणारे श्री तानाजी निगळ.
आम्ही बोललो होतो मागे साहेबांचा तुम्ही सत्कार करायला ज्यावेळेस आला का आपलं पण सहकार्य महत्वाचं आहे तेवढंच.
साहेब, या चांगल्या कामासाठी पूर्ण गाव तुमच्या बरोबर आम्ही आहे.
आणि आपण सर्वांनी सहकार्य केलं आणि शिवाजी महाराज मंडई आणि ती कारवाई तानाजी नाही करून कोणी करायची
फक्त तुम्ही या. नाही,
का? रस्ता मोकळा झाला, मोकळा श्वास घेतला, पण मी म्हणतो माझ्या महाराजांनी श्वास घेतला मोकळा, त्यांच्यामुळे मग मी हा अष्टगंध लावतो.
मस्त, एकदम मस्त, मस्त, एकदम मस्त आणि एकदम मनापासून बोललं ते खरंच अंतःकरणातून बोललं.
ही कारवाई मी नाही करायची मग कोणी करायची? सहकार्य, सर्वांचे सहकार्य मिळालं. तुम्ही अजून कुठल्याही पण कारवाई सांगा, मी त्या ठिकाणी तुमचं काम पूर्ण सातपूर प्रभागाचं काम करेल मी, एवढं आश्वासन देतो.
बरोबर, नक्कीच. धन्यवाद, धन्यवाद. चालेल.
बस, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पैसे घेतले काय? हा? पैसे घेतले का तुझ्याकडून? काय मच्छी कधी फुकटलेली काय? बाकीचं बोललो का? आले घे उचलून ते सगळं. नियम शिकवलो का मला तू? घे उचलून.
सांगितलं गेलं.
नियम शिकवलो का? कोणी येऊ नका. ते उचलून ते सगळं.
जेसीबी घे पुढं.
अरे तिथे काय एकाला काय नाही ना, चिकन फुकटले का मच्छी फुकटले? नियम बोलायचा नियमात. ही तात्पुरती जागा दिली का म्हणजे नावावर केली का तुम्हाला? नाव केली. चला घे उचल तू, चल चाल तुझं काढू सगळे बाकडे काढू घे. मागे बाप्पा, मागे नाही. साहेब सांगतील तुला तिथं साहेबांकडून परवानगी आहे. सगळे आता उचल तू. ती टपरी उचल पहिली. त्या टपरीचे काका दाखव तुम्हाला. दाखव ना, काका दाखव ना, अर्ध दाखव.
आपण ते काढतो, मी बोललो ते काढतो.
याच्याशी तुम्ही बोला साहेब.
काढून घ्या लवकर, 10:30 पर्यंत तो टाइम दिलेला आहे, काढून घ्या लगेच.
चल गाड्या घे, गटाबर काढ.
लगेच काढा. तुम्हाला वारंवार सूचना दिलेली आहे, काही आधी सूचना दिलेल्या नाही, असं काही भाग नाही.
काढ.
काढून घ्या ती.
त्याला बोलव फोन करून, त्याला मला मध्ये घे गाडीतून. कर त्याला फोन.
फुलांची गाडी काय?
चला जाऊ रे. हे माल काढून घ्या. चला माल काढून. हा, माल काढून. चला माल काढ.
हा.
माल काढ. माल काढ.
हा.
ए, काढून घे बाहेर.
माल काढायचं म्हटलं तुला मशीन आणावं लागेल उचलायला.
माल काढून घ्या, मालला मशीन नाही लागणार. तुम्ही माल काढा, चला माल काढा.
पाट्या भरेल, गाळे भरेल. घ्या लवकर माल काढून घ्या, चला पटापट.
माल काढून घे.
उद्या हमारा चल चल.
गाडी गेली पुढं.
मग तानाजी निगळी परवानगी दिली तुला? हे तानाजी निगळी परवानगी दिली का?
मी नाही हो, मला खाली कोणी
अरे तुम्हाला सहकार्य केलं, हे चुकी झाली का माझी? तानाजी निगळी परवानगी दिली तुला हिला?
ए अतुल, इकडे रे.
किती वेळात उचलतोय? किती वेळात उचलतोय? हा? किती वेळात लागेल? उद्या नाही, नाही, आता सांग, आता बोल, आता बोल, उद्या नाही. 1000 रुपये तास याला. तू पैसे देशील का याला दिवसभराचे? चल ए, शूटिंग चालू ठेवा. 1000 रुपये तास आहे आता. ते कटर मशीनचा तास आहे, 1000 रुपये देशील का तू? चल बाजू आहे मग. चल रे, दाब रे. ए मी सांगतो ना, दाब रे, चल दाब रे.
बाबरे. ए सांगता रे बाजूला ए.
ए थांब, 2 तास. ए एक तास देतो तुला, एक तास,
पुढे थांबा हो आप्पा.
एक तास चाल.
ए आप्पा लाव एक तास, एक तास.
एक तास देतो. ए बोला, बोलताना नीट सांग, बोलताना तानाजी निगळचं नातेवाईकाचं सुद्धा उचललं मी. अख्खं गाव कुटुंब माझं.
ठीक आहे ना, एक तास बोलतो ना.
चल काढ लगेच.
हो सांगतो.
चला टपरा उचल या. चला बोलो.
सलग 3 दिवसांपासून सातपूर गावामध्ये अतिक्रमण विरोधी पथकाची धडक कारवाई सुरू आहे. नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशाने ही जोरदार कारवाई सुरू आहे.
जाता जाता एकदा.
लोग है क्या उसमें? लोग आ गए क्या? अरे इकडून घे ना अशी. अरे घ्यायचं घ्या ना.
नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकामध्ये काम करताना अतिक्रमण विभागातील प्रमुख श्री तानाजी निगळ यांनी मात्र गाळेधारक आणि अतिक्रमित दुकानदारांमध्ये धडकी निर्माण केली आहे आणि सातपूर ग्रामस्थांनी जो त्यांचा सत्कार केला आणि त्यांच्यावर विश्वास टाकला, त्या हा विश्वास सार्थ करण्यासाठी ते आटोकाट प्रयत्न करीत आहेत.
तुम्ही अजून कुठल्याही पण कारवाई सांगा, मी त्या ठिकाणी तुमचं काम पूर्ण सातपूर प्रभागाचं काम करेल मी, एवढं आश्वासन देतो.
नक्कीच
बस, थांबतो. जय हिंद.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.